गुड आफ्टरनून सर्वांना. सर्वांचे OOAcademy ऑनलाईन प्लॅटफॉर्म चॅनलवरती मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण पाहणार आहोत जिल्हा परिषद यवतमाळ येथील आरोग्य सेवक 50% या पदाचा निकाल नुकताच जाहीर झालेला आहे. बऱ्याच दिवसापासून निकालाची उत्सुकता होती, कधी निकाल लागणार आहे, बरेच कॉल आणि मेसेज येत होते. ठीक आहे, आज निकाल जाहीर झालेला आहे. आपण व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये पाहणार आहोत जागा किती होत्या, यामध्ये डिस्ट्रीब्युशन पाहणार आहोत जागेचं, तसेच प्रत्येक कास्टचे जे टॉपर आहेत फर्स्ट आणि सेकंड यांचे नाव पण लिस्टमध्ये पाहणार आहोत. त्याकरिता तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं, जेणेकरून तुम्हाला नवीन अपडेट तुमच्यापर्यंत मिळणार आहे. यामध्ये आपण पाहणार आहोत डिटेल. एकूण 100 पदे होते. यामध्ये डिस्ट्रीब्युशन कसं आहे कास्टचं, अनुसूचित जमातीकरिता 10, 10 पैकी 8 जागा समांतर आरक्षणाशिवाय होत्या. अनुसूचित जमातीकरिता 13 पैकी 8 जागा होत्या. विजयला 1 आहे, एनटीबी ला 1 जागा आहे, एनटीसी ला 2, एनटीडी ला 1 आहे, विमा प्रवर्गला 2 जागा आहेत. ओबीसी करिता 8 पैकी 6 जागा समांतर आरक्षणाशिवाय आहेत, एक अंशकालीन कर्मचारी आणि एक प्रकल्पग्रस्ताकरिता राखीव ठेवण्यात आलेली आहे. त्यानंतर 12 पैकी EWS मधील 7 जागा समांतर आरक्षणाशिवाय आहेत. त्यानंतर खुला प्रवर्गाकरिता 19 पैकी 12 जागा आपल्याला सोडायच्या आहेत. त्यानंतर आपला जो कटऑफ आहे, ओबीसीच्या जागा आहेत किंवा EWS SC ST मध्ये जे उमेदवार एक्झाम दिलेली आहे त्यांचा रँक मध्ये एक्झाम्पल जर आपल्याला पाहायचं झालं, ओबीसी मध्ये ज्या जागा आहेत समांतर आरक्षणाशिवाय 6, यामध्ये पहिल्या जागा सोडायच्या आहेत ओपनच्या एकूण 19 जागा. त्यानंतर ओबीसीच्या फर्स्ट, सेकंड, थर्ड यामध्ये आपण 7 क्रमांकापर्यंत जर आपलं नाव लिस्टमध्ये असेल तर 100% तुमचा निकाल आलेला आहे. ठीक आहे, आपण जास्त वेळ न घेता आपल्या निकाल पाहणार आहोत. फर्स्ट रँक आलेला आहे, यामध्ये EWS मधील कॅन्डिडेट आहे श्याम टेंगसे, यांना 200 पैकी 172 मार्क मिळालेले आहेत. सेकंड उमेदवार आहे EWS मधील आहे महेश अंबुरे, 172 मार्क आहे. त्यानंतर ST प्रवर्गामधील आहे 6 नंबरला ज्ञानेश्वर करोडे या सरांना 166 मार्क मिळालेले आहेत. त्यानंतर नेक्स्ट कॅटेगरी मधील पाहूया आपण, NTC प्रवर्गामधील आहेत अनिकेत पुंडलिक डन्नर यांना 160 मार्क मिळालेले आहेत. ठीक आहे, तर टोटल जागा किती होते ओपनच्या, एकूण 19 आहेत, 12 जागा आपल्याला सोडायच्या आहेत. ठीक आहे, 12वा क्रमांक आहे EWS मधील कॅन्डिडेट आहे मंदार मनोहर जोशी या सरांचा लास्ट क्रमांक म्हणजे ओपन मध्ये 12वा रँक आलेला आहे, 162 मार्क पडलेले आहेत. त्यानंतर फर्स्ट रँक आहे EWS category मधील ज्या जागा आहेत 9, त्यापैकी फर्स्ट रँक आहे सूरज कदम, 160 मार्क आहेत. सेकंड आहेत एनटीसी मधील एनटीसी प्रवर्गामधनं फर्स्ट आलेले अनिकेत धन्नार, 160 मार्क आहेत. एससी प्रवर्गामधनं फर्स्ट आणि सेकंड उमेदवार आहेत प्रफुल भगत आणि गंगाधर डाके, 158 158 सेम मार्क मिळालेले आहे. दोन्ही सरांचा फर्स्ट आणि सेकंड रँक आहे एससी कॅटेगरी मधनं. त्यानंतर एनटीसी मधनं फर्स्ट रँक आहे मुंजाजी वाडे यांना 158 सेम मार्क आहेत. ठीक आहे, नेक्स्ट कॅटेगरीमध्ये पाहूया आपण फर्स्ट आणि सेकंड रँक फक्त आपण पाहणार आहोत. यामध्ये एसटी प्रवर्गामधनं 23 नंबर आहे यांचा एकूण गुणानुक्रमांक. यांच्या कास्टमध्ये प्रथम आहेत प्रवीण पुंडलिक गेडाम, 154 मार्क मिळालेले आहेत या सरांना. त्यानंतर विजयमध्ये स्वानंद राठोड 154 मार्क आहेत, यांचं पण अभिनंदन. सेकंड रँक आहे एसटी प्रवर्गामधील नंदकिशोर गिराटकर, 154 मार्क मिळालेले आहेत. त्यानंतर एसबीसी राहिलेला आहे. विजय मध्ये पाहूया आपण, विजय कॅटेगरीमध्ये संदेश दत्ताराव राठोड 148 मार्क मिळालेले आहेत. ठीक आहे, त्यानंतर एसबीसी राहिलेला आहे. एनटीबी प्रवर्गामधील बघूया आपण, प्रज्वल नलवरकर या सरांचं नाव 148 मार्क मिळालेले आहेत. ठीक आहे, अभिनंदन सरांचं. टोटल कॅन्डिडेट किती क्वालिफाय झाले आपण एकदा चेक करूया. आणि ज्या विद्यार्थ्यांनी जिल्हा परिषद यवतमाळ आरोग्यसेवक 50% या पदाची पेपर दिला होता त्यांनी आपल्या टेलिग्राम लिंक दिलेली आहे, त्यावरती PDF download करायची आहे. एकूण 1120 पद विद्यार्थी उत्तीर्ण झालेले आहेत. आदित्य अनिल सांगवणकर या उमेदवाराचं लास्ट नाव आहे, 90 मार्क मिळालेले आहेत. ज्या विद्यार्थ्यांना 90 किंवा 90 पेक्षा जास्त मार्क मिळालेले आहेत त्यांचं लिस्टमध्ये नाव डिक्लेअर करण्यात आलेलं आहे. ठीक आहे, आपल्या OOAcademy मध्ये ज्या विविध कोर्सेस चालू आहे, बॅच चालू आहे, त्याविषयी आपण माहिती पाहणार आहोत. 50% ऑफर आहे, आजच्या दिवसापुरता मर्यादित असणार आहे ऑफर. यामध्ये शिक्षक पात्रता परीक्षा 2024 असेल, अंगणवाडी सुपरवायझर बॅच आहे, ICDS विषयासह स्वच्छता निरीक्षक बॅच आहे, sanitary inspector ANM JNM batch आहे, प्रयोगशाळा बॅच, DFSL batch ज्याची आता या महिन्यामध्ये एक्झाम डिक्लेअर झालेली आहे 19 सप्टेंबरला, त्याचे पण तुम्हाला DFSL batch 1000 रुपये, फास्टॅग रिव्हिजन बॅच आहे 15 दिवसाकरिता उपलब्ध असणार आहे. मुंबई मनपा बॅच आहे, अन्न औषध प्रशासन या विभागामध्ये कनिष्ठ आणि वरिष्ठ लिपिक पदाकरिता ज्या जागा मंजूर झालेल्या आहेत, ऍड आलेली आहे, त्याकरिता पण बॅच सुरू आहे. तसे DFSL batch विषयी जे 3 पद आहेत, फॉरेन्सिक वैज्ञानिक सहाय्यक गट क, रसायन व न्यायवैद्यक गट क आहे, ध्वनिफीत विश्लेषण आहे, वरिष्ठ लिपिक, वरिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यक गट क आणि कनिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यक गट क या पदाकरिता जी एक्झाम होणार आहे 19, 20 आणि 23 सप्टेंबरला. याकरिता 15 दिवसाची फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच सुरू करण्यात आलेली आहे. अगदी कमी शुल्क आहे, 1000 रुपये. बॅचचे वैशिष्ट्य आपल्याला पाहता येतील. डेली लाईव्ह क्लास असणार आहे, लेक्चर आपल्याला अनलिमिटेड वेळा पाहता येणार आहे. तसेच जे विद्यार्थी बॅच जॉईन करणार आहेत त्यांच्याकरिता टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट्स मोफत मिळणार आहेत. तुम्हाला जो मोबाईल क्रमांक आहे 8010457760 या नंबरवरती कॉल करायचा आहे. आपल्याला संपूर्ण बॅच विषयी माहिती मिळणार आहे. तसेच टेस्ट सिरीज पण सुरू झालेल्या आहेत. DFSL बॅचच्या फक्त 400 रुपयामध्ये आपल्याला टेस्ट सिरीज अवेलेबल असणार आहे. तसेच स्टाफ नर्स किंवा अंगणवाडी सुपरवायझर ही पण बॅच सुरू झालेली आहे महानगरपालिकेमध्ये. संभाजी महानगरपालिका, कल्याण डोंबिवली आणि नाशिक मनपामध्ये स्टाफ नर्स, स्वच्छता निरीक्षक या पदाच्या जाहिरातमध्ये आलेला आहे. यामध्ये एक वर्षाची व्हॅलिडिटी असणार आहे. 3000 रुपये फक्त आपल्याला पे करायचे आहेत. आणि अंगणवाडी सुपरवायझर ही जी बॅच आहे अंतर्गत आणि सरळ सेवा दोन्ही करिता एकत्रित बॅच सुरू झालेली आहे. ज्या विद्यार्थ्यांना ऍडमिशन घ्यायचे आहे त्यांनी अकॅडमीच्या मोबाईल क्रमांकावरती संपर्क करायचा आहे. तसेच महत्वाचे म्हणजे अन्न औषध प्रशासन विभाग यामध्ये 408 पदाकरिता जी बॅच लॉन्च करण्यात आलेली आहे. यामध्ये सरळ सेवा भरती मधली जे कॉमन सब्जेक्ट आहेत मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता आणि जीके हे सर्व विषय चांगल्या प्रकारे शिकवले जाणार आहे. 1500 रुपये फी आकारण्यात आलेली आहे. 6 महिन्याची व्हॅलिडिटी ठेवण्यात आलेली आहे. आपल्याला ज्या विद्यार्थ्यांना बॅच जॉईन करायची आहे त्यांनी लगेच जो मोबाईल क्रमांक दिलेला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यावरती संपर्क करायचा आहे. पुन्हा एकदा जिल्हा परिषद यवतमाळ या ठिकाणी आरोग्य सेवक 50% पदावर ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांचं OOAcademy मार्फत हार्दिक हार्दिक अभिनंदन. तसेच ज्या विद्यार्थ्यांना थोडेफार मार्क कमी पडलेले आहेत त्यांनी पण निराश न होता, खचून न जाता परत एकदा नवीन जोमाने अभ्यासाला सुरुवात करायची, आपल्या बॅच जॉईन करायचे आहे. 100% तुम्हाला सिलेक्शनची गॅरंटी असणार आहे. ओके, thank you सर्वांची. जाता जाता सर्वांनी व्हिडिओला लाईक करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. धन्यवाद सर्वांचे.